यावर्षी येवला येथील जी मुक्तिभूमी आहे ती सुद्धा शासनानं बार्टीकडे हस्तांतरित केलेली आहे. तिथे सुद्धा आपण अशाच प्रकारचा बुक स्टॉल उभारलेला आहे. महाड इथे सुद्धा आपला एक बुक स्टॉल आहे आणि अशा प्रकारे बार्टीची जिथे जिथे केंद्र आहेत तिथं बुक स्टॉल उभारून आपल्या अनुयायांना जास्तीत जास्त लोकांना ही कन्सेशनल दराची पुस्तकं उपलब्ध व्हावी या अनुषंगाने आपण प्रयत्न करत आहोत. 1 जानेवारी भीमा कोरेगाव इथं शौर्यदिनी जी काही लाखो भीमा अनुयायांची गर्दी होते, एकत्रित येतात संपूर्ण देशातून, तिथं सुद्धा आपण बुक स्टॉल आणखीन बुक स्टॉलच्या बरोबरच आपण एक बुक फेअर सुद्धा आयोजित करत असतो आणि त्याचा सुद्धा आपले अनुयायी खूप लाभ घेत असतात. आणखीन आपली जी काही आतापर्यंत पुस्तकं जात आहेत त्यात सर्वात जास्त मागणी जी आहे ती संविधानाला आहे आणि संविधानाचा अमृत महोत्सव सुद्धा चालू आहे आणि शासनानं वितरित केलेलं छापलेलं असं जे संविधान आहे ते बार्टीच्या स्टॉलवरून आपण उपलब्ध करून देत असतो आणि त्याची सगळ्यात जास्त मागणी आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आपण या ठिकाणी मागे बघत आहात, या ठिकाणी जी तुडुंब गर्दी आहे ती तुडुंब गर्दी पुस्तकांसाठी आहे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या अनुसार सगळे जे काही अनुयायी आहेत या ठिकाणी आपण बघत आहात की पुस्तकासाठी जी लाईन लागलेली आहे ती लाईन म्हणजे चैत्यभूमीला जी लाईन आहे त्याच्यानंतर सर्वात मोठी लाईन हीच आहे, आपण बघू शकता. तर जसं बाबासाहेबांनी सांगितलं तसं पुस्तक प्रेमी संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी येऊन पुस्तकांसाठी या ठिकाणी पुस्तक घेत आहेत आणि बार्टीच्या वतीने हे पुस्तक मिळत आहे. बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी मोठं घर बांधलं होतं सर. तर आपल्यासोबत महासंचालक माननीय सुनीलजी वारे आपल्यासोबत आहे, जे सर्व बार्टीतर्फे जे काही हे कार्यक्रम राबवले जातात, जे काही योजना राबवले जातात त्या बाबतीत ते या ठिकाणी महाप्रमुख आहेत. आता शिरसाट साहेब येऊन गेले, त्यांनी या ठिकाणी उद्घाटन केलं. साहेब काय सांगाल, एवढी मोठी लाईन पुस्तकांसाठी या ठिकाणी आहे आणि मी आवर्जून सांगू इच्छितो की साहेब स्वतःच दिवस रात्र बार्टीसाठी आणि बाबासाहेबांच्या कार्याला वाहून घेतलं तर नसून त्यांच्या फॅमिली सुद्धा या ठिकाणी आवर्जून आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो. मॅडम सर काय सांगाल, हे बार्टीचा जो हा सर्वात मोठा उपक्रम मानला जातो पुस्तकांचा आणि अनेक योजना आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
6 डिसेंबर 1956 रोजी आपण सर्वांनीच आपल्या सगळ्यांच्या उद्धारकर्त्यांना आपण जे मिस केलं किंवा त्याचाच महापरिनिर्वाण झालं, त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षी चैत्यभूमी इथं संपूर्ण देशातून परदेशातून लाखो भीम अनुयायी इथं येत असतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी चळवळ होती ती मूलतः विचाराची चळवळ होती, ग्रंथांची चळवळ होती. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश त्यांनी दिला आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ग्रंथ तसेच इतर महापुरुषांचे ग्रंथ कन्सेशनल दरानं विक्री करण्यासाठी इथं बुक स्टॉल उभारण्यात आलेला आहे. दरवर्षी आपण 5 आणि 6 डिसेंबर रोजी इथं बुक स्टॉल उभारत असतो. आणखीन सर्व अनुयायांना तो कन्सेशनल दरानं उपलब्ध करून देत असतो. यावर्षी आपण 2025 सालचं अपडेटेड संविधान सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच शासनाच्या जे विविध प्रकाशन आहेत ती विविध प्रकाशनं 15% दरानं आपण विकत असतो. बाकीची जी प्रायव्हेट प्रकाशनं आहेत ती 50% दरानं विकत असतो. त्याचा लाभ आपल्या जास्तीत जास्त अनुयायांनी करून घ्यावा. तसेच या बुक स्टॉलचं उद्घाटन माननीय मंत्री संजय शिरसाट साहेब, मंत्री सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र राज्य, त्यांच्या हस्ते आता सकाळी करण्यात आलं. काल रात्रीपासून, काल संध्याकाळपासून इथं बुक स्टॉल चालू आहे आणि लाखो अनुयायांनी याचा फायदा घेतलेला आहे. याच्या शेजारीच आपण भोजन कक्ष, भोजनदानाचं सुद्धा एक स्टॉल आहे, आयोजन केलेलं आहे. जर का तुम्ही पाहिलं तर भोजनदानाच्या स्टॉलच्या पेक्षा जास्त लांब लाईन ही बुक स्टॉलची जी आहे लाईन तिथे लागलेली आहे. यावर्षी आपण 15,000 बुक्स आणलेले आहेत आणि ते आपल्या सर्व अनुयायांच्यासाठी उपलब्ध आहेत. त्यात मुख्य भाग म्हणजे संविधानाचा आहे. 8,000 संविधान 2025 रोजीचे अपडेटेड असे संविधान सुद्धा आपण या दिवशी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि याचा निश्चितपणे आपल्या सर्व अनुयायांना फायदा होईल, आणखी विद्यार्थ्यांना सुद्धा याचा निश्चितपणे चांगला फायदा होईल. जय भीम.
सर, बार्टीचा हा सर्वात मोठा उपक्रम आहे. येणाऱ्या काळात कोणत्या कोणत्या ठिकाणी उपक्रम असणार आहे या बाबतीत तुम्ही काय सांगाल? आणि सर्वात जास्त विकलं जाणारं आवड पुस्तकं तर सगळेच चांगले आहेत, पण सर्वात जास्त मागणी कोणत्या पुस्तकाला आहे?
यावर्षी येवला येथील जी मुक्तीभूमी आहे ती सुद्धा शासनानं बार्टीकडे हस्तांतरित केलेली आहे. तिथे सुद्धा आपण अशाच प्रकारचा बुक स्टॉल उभारलेला आहे. महाड इथे सुद्धा आपला एक बुक स्टॉल आहे आणि अशा प्रकारे बार्टीची जिथे जिथे केंद्र आहेत तिथं बुक स्टॉल उभारून आपल्या अनुयायांना जास्तीत जास्त लोकांना ही कन्सेशनल दराची पुस्तकं उपलब्ध व्हावी या अनुषंगाने आपण प्रयत्न करत आहोत. 1 जानेवारी भीमा कोरेगाव इथं शौर्यदिनी जी काही लाखो भीमा अनुयायांची गर्दी होते, एकत्रित येतात संपूर्ण देशातून, तिथं सुद्धा आपण बुक स्टॉल आणखीन बुक स्टॉलच्या बरोबरच आपण एक बुक फेअर सुद्धा आयोजित करत असतो आणि त्याचा सुद्धा आपले अनुयायी खूप लाभ घेत असतात. आणखीन आपली जी काही आतापर्यंत पुस्तकं जात आहेत त्यात सर्वात जास्त मागणी जी आहे ती संविधानाला आहे आणि संविधानाचा अमृत महोत्सव सुद्धा चालू आहे आणि शासनानं वितरित केलेलं छापलेलं असं जे संविधान आहे ते बार्टीच्या स्टॉलवरून आपण उपलब्ध करून देत असतो आणि त्याची सगळ्यात जास्त मागणी आहे.
सर, आता आपण चांगल्या प्रकारे संविधान दिन साजरा केला, त्या बाबतीत काय सांगाल? संविधानाचं पुस्तक विकलं जातं.
संविधानाचा अमृत महोत्सव संपूर्ण देशभर साजरा होतो आहे आणि महाराष्ट्र शासनानं सुद्धा 26 नोव्हेंबर पासून 26 जानेवारी पर्यंत संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी एक स्पेशल GR काढून वेगवेगळे उपक्रम सांगितलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून बार्टीच्या माध्यमातून आपण संविधान प्रश्न मंजुषा सुरू केलेली आहे. ऑनलाईनवर त्याच्यामधून आपले जे काही विद्यार्थी असतील, अनुयायी असतील, ते ती प्रश्नमंजुषा करू शकतात आणि त्यांना त्याचं एक सर्टिफिकेट सुद्धा भेटेल. बार्टी जी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे याच्या आवारामध्ये, पुणे येथील कार्यालयाच्या आवारामध्ये आपण संविधानाची जी प्रस्तावना आहे त्या प्रस्ताविकेची कोनशिला खूप छान अशी उभारलेली आहे आणि त्याचं उद्घाटन सुद्धा आपले माननीय मंत्री संजय शिरसाट साहेब, मंत्री सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या हस्ते 26 नोव्हेंबर रोजी झालं होतं. तसेच संविधान वॉक याचं सुद्धा आपण आयोजन केलं होतं आणि भिडेवाडा जिथं महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली मुलींची शाळा काढली होती तिथून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे तिथेपर्यंत हे संविधान वॉक होतं. विभागीय आयुक्त यांनी त्या वॉकला आणि तसेच इतर कलेक्टर आणि इतर अधिकारी यांनी त्या वॉकला हिरवा झेंडा दाखवून त्याची सुरुवात केली होती आणि हजारो लाखो असे विद्यार्थी अनुयायी त्याच्यामध्ये सामील झाले होते आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारांच्या माध्यमातून तसेच समतादूतांच्या माध्यमातून सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रावर आपण संविधानाचा अमृत महोत्सव वेगवेगळ्या प्रकारे साजरा करत आहोत.
सर, आपण संविधानाच्या दिवशी ज्या रथाचं उद्घाटन केलं, जो जनजागरण रथ आहे, त्या बाबतीत काय सांगा?
संविधानाची जी विविध कलमं आहेत, संविधान कशा प्रकारे बनलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या पूर्णतेसाठी कशा प्रकारे कष्ट घेतले आहेत, हे सगळं चित्रण करणारा असा एक संविधान रथ त्या दिवशी आपण सुरू केला होता. त्याचं सुद्धा उद्घाटन माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते झालं होतं आणि तो संविधान रथ देशाच्या राज्याच्या विविध भागामध्ये फिरून संविधानाबद्दल अधिक जनजागरण करण्याच्या अनुषंगानं आपण सगळेजण प्रयत्नशील आहोत.
खूप खूप धन्यवाद सर. बार्टीच्या सर्व कार्याला खूप खूप शुभेच्छा. आपले खूप खूप आभार. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद मनोजजी, धन्यवाद. सम्यक क्रांतीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कृपया हे चॅनल चळवळीचे चॅनल असून या चॅनलला लाईक करा, प्रत्येक व्हिडिओ शेअर करा आणि आपले कमेंट जरूर लिहा, कारण आपले कमेंटच्या माध्यमातून आपले जे काही विचार आहेत ते तळागाळापासून, ग्रामपंचायतीपासून ते मंत्र्यांपर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे कमेंट लिहिणं विसरू नका आणि चॅनलचे बांधव व्हा, चॅनलचे भाऊबंध व्हा, चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलचे बांधव व्हा, असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.